नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झटपट अशी होणारी भरलेली शिमला मिरची. तर यासाठी आपण सर्वप्रथम काय करायचं आहे, शिमला मिरची जी आपण घेतलेली आहे त्या मोठ्या शिमला मिरची होत्या, तर त्याचा जो बुडाकडचा भाग असतो म्हणजे मागचा जो भाग असतो तो आपण कापून घेतलेला आहे, आतला भाग स्वच्छ करून घेतलेला आहे. आता स्वच्छ धुवून आपण या शिमला मिरची घेतलेल्या आहे. साधारण ते सात ते आठ शिमला मिरची आहे. आता एका वाडग्यामध्ये मी इथे पाणी घेतलेलं आहे, त्यावरती मी चाळण ठेवलेली आहे. आता यावरती आपण शिमला मिरची घालून घ्यायची आहेत. आता या शिमला मिरचींना फक्त आपण यावरती वाफेवरती उकडवून घेणार आहोत. शिमला मिरचीचा रंग आपल्याला बदलेपर्यंत आणि त्या हलक्याशा नरम होईपर्यंत झाकण लावून साधारण एक दोन ते पाच मिनिटं आपल्याला त्यांना उकडवून घ्यायचं आहे. आता आपल्या शिमला मिरची उकडत आहे तोपर्यंत आपण कढईमध्ये काय करायचं आहे, अगदी अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे ओबडधोबड कापून घालून घ्यायचे आहेत. आता इथे काय करायचं आहे, कांदे आपल्याला नरम करून घ्यायचे आहेत. आपण जी शिमला मिरची भरणार आहोत त्यामध्ये कांदा आणि बेसनचं आपण स्टफिंग करणार आहोत. तर आता हे स्टफिंग खूप सुंदर लागतं आणि तुम्हाला हे आवडेल. तुम्ही हे स्टफिंग दुसऱ्या कुठल्याही भाज्यांमध्ये करू शकतात. तर इथे आपला कांदा छान नरम झालेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये बाकीचे सर्व सुके मसाले घालून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे आणि बेसन वापरणार आहोत म्हणून आपण हिंग थोडासा अधिक घातलेला आहे. साधारण इथे पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे. आता हिंग आपण एकत्र करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून घेणार आहोत. आता या सोबतीला तुम्हाला जे मसाले आवडत असतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे मी लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला इथे वापरू शकता. पाव चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे आणि पाव चमचा मी यामध्ये धणेपूड घालून घेतलेली आहे. आता यासोबत आपल्याला हे सर्व मसाले आता व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जितकं तिखट आवडत असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपण यामध्ये पुढे बेसन घालणार आहोत. तर थोडंसं मी आता इथे जास्त तिखट ठेवलेलं नाही आहे. मध्यम आकारामध्ये आपण जेवढे पण हे कांदे कापलेले त्याला व्यवस्थित आपल्याला यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. आता कांदे आपण जेवढे घेतलेले आहेत साधारण दोन मध्यम कांद्यांसाठी आपण इथे इथे पाच चमचे मोठे चमचे आपण इथे बेसन घालून घेणार आहोत. तिथे मी बेसन घालून घेतलेलं आहे. आता हे बेसन आपल्याला सुकं यामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. छान आता हे बेसन असं भाजून झालं की आपल्याला यामध्ये थोडंसं पाण्याचा हबका घालून घ्यायचा आहे. आता सर्वप्रथम बेसन आपल्याला एकत्र करायचं आहे, त्यामध्ये कुठल्याही गुठळ्या होणार नाही याची खबरदारी घ्यायची आणि कांद्याच्या ज्या पाण्यामध्ये हे बेसन थोडंसं ओलसर होईल त्यानंतरच आपल्याला यामध्ये पाण्याचा हबका घालून घ्यायचा आहे. हे बेसन एकत्र करून साधारण दोन मिनटं झालेली आहेत. आता यावरती तुम्ही पाहू शकता बऱ्या प्रमाणामध्ये बेसन एकत्र झालेलं आहे आणि त्याचा रंगही बदललेला आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे बेसन सकटचं जेवढं मीठ आपल्याला लागत असेल तेवढं मीठ आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर आता हे मीठ एकत्र करून घ्यायचं आहे. आता मिठामुळेही थोडंसं पाणी सुटण्याची शक्यता असते म्हणून मीठ आपण आधी घालणार आहोत. आता मीठ एकत्र झालेलं आहे, थोडंसं आपण यावरती पाणी शिंतोडून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी अधिक घालू शकता, कारण आपल्याला यामध्ये पीठ फुलवून घ्यायचं आहे.
तर इथे मी साधारण दोन छोटे चमचे इतपत पाणी घालून घेतलेलं आहे आणि छान आता हे असं पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पीठ फुलवून घ्यायचं आहे, त्यामुळे आधी आपण पाणी एकत्र करून घ्यायचं आहे, गॅस मंद करायचा आहे आणि आता आपल्याला हे पीठ फुलवण्यासाठी थोडा वेळ वाट पाहायची आहे. आता तुम्ही पाहू शकता पीठ छान फुललेलं आहे आणि आता त्याचा एकत्र गोळा झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला पिठाला थोडं झाकून ठेवावं लागेल आणि तुम्हाला जर हे पीठ असंच जर वापरायचं असेल तर तुम्ही असंही वापरू शकता, काही हरकत नाही. तर मी थोडा वेळ याला झाकण घालून ठेवणार आहे, गॅस बंद करून ठेवायचं आहे. आणि आता आपण आपल्या शिमला मिरची चेक करून घेऊया. शिमला मिरचीचा इथे रंग बदललेला आहे आणि शिमला मिरची आता इथे तयार झालेली आहे. आता आपलं हे मिश्रणही थोडं थंड झालेलं आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं इथे ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घातल्यानंतर याची लज्जत अतिशय छान लागणार आहे. आता हे आपण हाताने एकत्र करून घेणार आहोत, कारण आपल्याला आता हे भरून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एकत्र झालं की आपण शिमला मिरचीमध्ये याला भरून घ्यायचं आहे. या स्टेजला तुम्ही मीठ मसाला चेक करू शकता. जर तुम्हाला काही कमी जास्त वाटत असेल तर तेही तुम्ही यामध्ये भरून घेऊ शकता. छान आता आपली शिमला मिरची तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये आता आपण हे सारण हळूहळू करून भरून घ्यायचं आहे. छान दाबून आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे आणि मिश्रणाला आपल्याला एकदा छान अशी घट्ट अशी मूठ आवळून एकदा दाबून घ्यायचं आहे. आता हे असे आपले शिमला मिरची भरून झाल्या की आपण सर्व शिमला मिरची आता तयार करून घेऊया. आता अशा रीतीने माझ्या सर्व शिमला मिरची भरून झालेल्या आहेत. जी कढई आपण वापरलेली ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे. थोडंसं किंचितसं तेल घालायचं आहे. आपण ज्या शिमला मिरची तयार केलेल्या आहेत त्या तशा बनवून तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता आणि त्या व्यवस्थित राहतात दोन दिवस. आता ही छान अशी कढई आहे, तिला फिरवून पण घेतलेलं आहे जेणेकरून तेल सर्व बाजूने लागेल. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पसरट भांड्यातही करू शकता, पण थोडंसं खोलगट भांड्यात केलं ना तर त्याची जी कडा, त्याची जी बाहेरची जी स्किन असते ती व्यवस्थित शिजायला मदत होते. आता अशा रीतीने आपण शिमला मिरची सगळ्या घालून घ्यायचे. शिमला मिरची यामध्ये घातल्यानंतर आपण वाट पाहायची. एक दोन पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता असं कवर त्याचं व्यवस्थित टणक होतं. मग आपण त्यांना उलटं करून ठेवून द्यायचं आहे. आता आपल्या शिमला मिरची तयार झालेली आहे. एक पाच एक मिनिटात लगेच होणारी शिमला मिरची आहे ही. नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.